डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. पीक विम्यासंदर्भातील जाचक अटी रद्द करा अशी मागणी रयत क्रांती संघटनेनं केली आहे. तर रयत क्रांती संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलं गेलंय. प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यामध्ये 2016 पासून राबवली जाते. तर 2023-24 पासून 1 रुपयात पीक विमा ही सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवली जाते. सदर योजनेचं चालू वर्ष हे दुसरं वर्ष असून या योजनेमध्ये केंद्र शासनानं पीक कापणी प्रयोग आधारित उत्पादन ही विमा संरक्षणाची बाब अनिवार्य केली आहे.
या ठिकाणी आलेलो आहोत.
मात्र या व्यतिरिक्त 4 बाबी राज्य शासनानं ॲड ऑन कव्हर म्हणून स्वीकारल्या आहेत.
तोटा होणार आहे.
त्यात प्रतिकूल हवामान घटकामुळे पेरणी न होणं, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये झालेलं नुकसान, काढणी पश्चात नुकसान, स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबींचा अंतर्भाव आहे.
त्यामुळे
मात्र 20 मार्चला झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत पीक विमा योजनेमध्ये सध्या असलेली 4 ॲड ऑन कव्हर काढून केवळ पीक कापणी प्रयोग आधारित विमा योजना खरीप 2025 हंगामापासून राबवावी असे निर्देश दिलेत. हे निकष तसेच या अटी शासनानं रद्द कराव्यात. या अटी शेतकरी हिताच्या नसून सरकार हिताच्या आहेत असं म्हणत रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना निवेदन दिलं गेलंय.
या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात आज रयत क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे. कारण 20 मार्च रोजी जो सरकारने शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल आज आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीने सरकारचा निषेध करतोय. जे पीक विम्यासंदर्भात सरकारने जो नवीन नियम लागू केलेला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा, यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण या नवीन नियमानुसार शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तोटा होणार आहे. कारण सरकारने बसवलेले ट्रिगर हे एकाच महसूल मंडळात एकच आहे, त्यामुळे पुढील भविष्यात एका ठिकाणी असल्यामुळे बदलत्या वातावरणामुळे सरकारला या गोष्टीचं गांभीर्य नसल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आज आम्ही यांना विनंती करतो की ते या नियमामुळे शेतकऱ्यांना फार तोटा होणार आहे. पीक विमा योजना ही नावापुरती चालू राहणार आहे. कारण आमचं म्हणणं असं आहे की 2017 रोजी जो 2017 रोजी जसं चालू होतं त्या नियमाप्रमाणे चालू ठेवावे. आम्ही एक रुपयात पीक विमा आम्ही शेतकऱ्यांनी मागितला नव्हता. यांनी आमिष दाखवून निवडणुकीपुरते आम्हाला पीक विम्याचे गाजर दाखवलं आणि आता जो निर्णय घेतला बंद करण्याचा, त्याला माझा विरोध आहे, माझ्या संघटनेचा विरोध आहे आणि माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पण विरोध आहे. हा निर्णय त्वरित मागे घेण्यात यावा, अन्यथा यापुढील आंदोलन आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट कृषी राज्यमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर यापुढील आंदोलन तीव्र होणार आहे.
यावेळी सतीश पवार, भिकाभाऊ रेवाळे, सुनील पवार, पांडुरंग देठे, माऊली निशाणे, प्रसाद जाधव, योगेश पवार, वैभव तुवर यांसह शेतकरी हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Riyansh Amrut juice निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.